साहेब माझ्या लेकराला जर तुम्ही मदत केली ना तर मी जिंदगीवर तुमचे उपकार विसरणार नाही आणि साहेब तुम्ही जर मला नाही मदत केली तर माझ्या लेकराला दगड फोडल्याशिवाय पर्याय नाही मुंडे साहेबाचं अंतकरण महाराज भरून आलं अनेक नेते होतील अनेक नेते निघून जातील पण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबाची बरोबरी कोणी करू शकत नाही हितासाठी संघर्ष करुनी जीवनात वाघासारी का झुंजला परळीचा गोपीनाथ दिल्ली दरबारी आवाज घुमतो नाथाचा मोडणार पण वाकणार नाही भक्त भगवान बाबाचा इथ कऱ्यासाठी जगला परळीचा गोपीनाथ नाही ना देवाला राहावलं घेऊन गेले वैकुंठात आजही प्रत्येक माणसाला वाटतय की मुंडे साहेब जिवंत आहेत गेले नाहीत आजही माणसाची भावना आहे